मित्रांनो, jeevamrut जीवन अधिक अमृत is equal to jeevamrut. आज आपण रासायनिक खतांवर पैसे जर खर्च करत असाल, माती जर आपल्या कुंड्यांमध्ये थकत चाललेली असेल, झाडं वीक होत असेल, झाडांची ताकद कमी होत असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फुलं फळं येणं कमी होत असेल, तर आपण घरच्या घरी रासायनिक खतं न वापरता jeevamrut तयार करू शकतो. आणि काही नाही, फक्त दोन किलो जर शेण असेल तरीही आपण आपल्या घरी jeevamrut तयार करू शकतो. एक किलो असलं तरीही करू शकतो. पण मी दोन किलोचं ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला डिटेल असं सांगणार आहे. हे jeevamrut आपली गच्चीवरील बाग असो, अंगणातील असो, परस बाग असो, जिथलीही आपली बाग असेल त्या बागेतील सगळ्याच फुल झाडांना, फळ झाडांना, भाजीपाला सगळ्यांना अतिशय उपयुक्त असं असतं. jeevamrut आपल्या बागेमध्ये कसं तयार करायचं, कसं वापरायचं आणि त्याचे नेमके फायदे काय, हे सगळं स्टेप बाय स्टेप मी आपल्याला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा. आणि मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा बागकामाच्या आणखी एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर चला आज आपण आपल्या बागेसाठी jeevamrut तयार करू. jeevamrut या पद्धतीचं अतिशय चांगलं असं तयार होणार आहे दोन किलो शेणामध्ये फक्त. jeevamrut तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे देशी गाईचं दोन किलो ताजं शेण, दोन लिटर गोमूत्र, चारशे ग्राम गूळ, चारशे ग्राम कोणत्याही डाळीचं पीठ, बेसन पीठ असेल तरी चालेल किंवा कोणतीही डाळ असेल तरीही चालेल. कोणत्याही मोठ्या झाडाच्या मुळ्याजवळील एक मूठ जिवंत माती, काकवी किंवा फळांचा रस. सर्वप्रथम आपण jeevamrut कसं तयार करायचं हे समजून घेऊ. एक प्लास्टिकचा ड्रम किंवा एक मोठी बकेट घ्या ज्यामध्ये चाळीस लिटर पाणी बसेल अशी. त्यामध्ये दोन किलो शेण आणि दोन किलो गोमूत्र टाकून नीट मिसळून घ्या. त्यानंतर त्यामध्ये गूळ आणि डाळीचं पीठ टाकायचंय. जी झाडाजवळची माती घेऊन आपण आलेलो होतो ती माती यामध्ये टाकायची आहे आणि वरून आपल्या जवळ जेही फळांचा रस असेल, उसाचा रस असेल, ज्यूस असेल ते यामध्ये टाकायचं आहे. नसेल तर यामध्ये पावशेरभर काकवी मिक्स करा. हे सर्व घटक सूक्ष्मजीवांना अन्नद्रव्य देतील आणि आपली माती सजीव करतील. यानंतर होते फर्मेंटेशनची म्हणजेच किण्वन प्रक्रिया. ड्रम झाकून ठेवायचा, पूर्णपणे एअरटाईट नाही करायचं. सकाळ संध्याकाळ याला दररोज काठीने क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेनं ढवळायचं. अठ्ठेचाळीस तासात आपलं jeevamrut तयार होतं. हे तयार झालेलं jeevamrut आहे. आता हे jeevamrut आपण आपल्या झाडाला देण्यासाठी तयार आहे. हे तयार झालेलं jeevamrut थोडंसं डायल्यूट करणं गरजेचं आहे. हे jeevamrut वापरताना एक लिटर मध्ये पाच पट पाणी मिक्स करायचं आणि ते झाडांना मुळ्यांशी द्यायचं. हे jeevamrut आपल्या झाडांना पंधरा दिवसातून एकदा द्यायचं. आपली झाडं हिरवीगार, तजेलदार आणि फुलांनी फळांनी भरलेली दिसते. हे jeevamrut मातीतील जीवाणू वाढवतं, मुळ्या मजबूत करतं, रासायनिक खतांची गरज कमी करतं. नैसर्गिक शेती, निरोगी झाड आणि पर्यावरणपूरक बागकाम यासाठी हे jeevamrut अतिशय उपयोगी आहे. जीवामृतामुळे माती सजीव होते, झाडांची वाढ जलद होते, फुलधारणा आणि उत्पादनात वाढ होते, फळं फुलं चांगली लागतात. नैसर्गिक, संपूर्णपणे नैसर्गिक आणि सेंद्रिय आहे. कमी खर्च आणि फायदा खूप जास्त. पण आठ दिवसात तयार झालेलं jeevamrut आपल्याला संपवणं गरजेचं असतं. तर ही होती jeevamrut कसं तयार करायची याची पद्धत, याचे फायदे सांगतो. जीवामृताच्या वापरामुळे माती सजीव होते, झाडांची वाढ जलद होते, फुलधारणा फळधारणा उत्पादनात वाढ होते, फुलं फळं वाढतात. संपूर्णपणे नैसर्गिक आणि सेंद्रिय आहे आणि खर्च अतिशय कमी, अतिशय नगण्य आणि जास्त फायदा होतो. आपली बाग अगदी हिरवी होते. काही टिप्स देखील आहे, त्या देखील लक्षात घ्या. शक्यतो देशी गाईचं साहित्य वापरा, गोमूत्र आणि शेण देशी गाईचं वापरा. प्लास्टिकची बकेट किंवा ड्रम वापरा, लोखंडी ड्रम, बकेट, बाटली, टाकी वापरू नका. उन्हात ठेवणं टाळा, सावलीत हे तयार झालेलं ठेवायचं. आठ दिवसाच्या आत हे वापरून संपवायचं आहे. याला जर उग्रवास येत असेल तर वापरायचं टाळायचं. तर ही होती जीवामृताची सगळी माहिती. ही माहिती जर आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आपल्या बागप्रेमी मित्रांना आपल्या फेसबुकवर, इंस्टाग्रामवर जिथेही शक्य असेल तिथे शेअर करा. आपल्या बागकामाच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील शेअर करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत हॅपी Gardening. जय हिंद.